नमस्कार. आजचे पंचांग 16 नोव्हेंबर 2024 या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. सर्व पत्रकारांना राष्ट्रीय प्रेस दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मानवी जीवनामध्ये असणारे सहिष्णुतेचे महत्त्व लक्षात ठेवूया. आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन. शुभ शनिवार. ओम शम शनिश्चराय नमः. shani महाराजांचा प्रिय आहे न्याय, म्हणून करू नका कोणावर अन्याय. आजच्या आरोग्य टिप्स. डाळिंबाचे दाणे खाण्याचे फायदे. पोषक तत्वांनी भरलेले आहे, जळजळ कमी करण्यात गुणकारी, कर्करोग विरोधी गुणधर्मांनी परिपूर्ण, हृदयाच्या आरोग्यास समर्थन देते, निरोगी पचनक्रियेस समर्थन देते. चला तर आता आपण दिनांक 16 नोव्हेंबर 2024 3 शनिवार काय दर्शविते ते आपण बघूया. panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय सकाळी 6:47ला, सूर्यास्त संध्याकाळी 6ला, चंद्रोदय संध्याकाळी 6:19ला तर चंद्रास्त सकाळी 7:03ला. तिथी प्रतिपदा जी 16 नोव्हेंबरपर्यंत रात्री 11:50 पर्यंत आहे. तिथी द्वितीया त्यानंतर सुरू होईल. नक्षत्र कृतिका संध्याकाळी 7:28 पर्यंत, त्यानंतर रोहिणी नक्षत्र सुरू होईल. योग परीघ जे रात्री 11:48 पर्यंत आहे, त्यानंतर शिवयोग सुरू होईल. करण बालव जे दुपारी 1:21 पर्यंत आहे, त्यानंतर कौलकरण सुरू होईल. चंद्रराशी वृषभ, सूर्यराशी तुला जी सकाळी 7:41 पर्यंत होती ती आता वृश्चिक राशी चालू झालेली आहे. सूर्य राशी, सूर्य नक्षत्र विशाखा. brahmamuhurta सकाळी 5:04 ते 5:55 पर्यंत होता. विजय मुहूर्त दुपारी 2:15 ते 3 पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6 ते 6:25 पर्यंत. राहू काळ सकाळी 9:35 ते 10:59 पर्यंत. गुलिक काळ संध्याकाळी 6:47 ते 8:11 पर्यंत. यमगंड दुपारी 1:47 ते 3:12 पर्यंत. ऋतू शरद अँड दक्षिणायन. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा उद्याला साप्ताहिक राशी भविष्य जो 18 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर पर्यंतचा साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ मी प्रदर्शित करेल, तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला पुढील आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you.